जर्मनीचा अजेय सेनापती फील्ड मार्शल एरविन रोमेल, ज्याला फॉक्स ऑफ the desert म्हटले जायचे, कारण त्याने आफ्रिकेत ब्रिटिशांना सतत मात दिली होती आणि तो वेगाने पश्चिमेकडून पूर्व आफ्रिकेकडे एडन बंदर जिंकण्यासाठी चालला होता. ब्रिटिश सेना त्याच्या वेगवान विजेच्या हालचालीपुढे हतबल ठरत होती. एडन बंदर पडले असते तर पूर्व आफ्रिका किंवा पूर्ण आफ्रिकेचे नियंत्रण जर्मन फौजेच्या हातात गेले असते. त्यामुळे ब्रिटिशांना फील्ड मार्शल रोमेल याला थांबवणे महत्त्वाचे होते. निर्णायक स्थिती आली त्यावेळी ब्रिटिश सेनापतीने ब्रिटिश व इतर काही भारतीय रेजिमेंटला हल्ला करण्याचे आदेश दिले, परंतु त्यांनी रोमेलच्या कार्यक्षम चिलखती दलाशी लढण्यासाठी आकाशातून बॉम्ब फेकी विमानाचे एअर कव्हर आणि जमिनीवरून तोफखान्याच्या मारा याचे कव्हर मागितले, जे ब्रिटिश सेनापती देऊ शकत नव्हता. त्यामुळे त्या रेजिमेंट्सने माघार घेतली, परंतु रोमेल याला थांबवणे खूपच महत्त्वाचे होते. शेवटी मराठा लाईट इन्फंट्रीच्या समोर प्रस्ताव ठेवला गेला, तो त्यांनी स्वीकारला आणि हलक्या उखडी तोफा, हलकी शस्त्रे म्हणजे बंदुका, लाईट मशीन गन एवढ्याच घेऊन वीरश्रीने त्यांनी फील्ड मार्शल रोमेलच्या कार्यक्षम युद्धनिपुण आणि अजेय अशा जर्मन चिलखती दलावर हल्ला केला. अर्धी अधिक मराठा लाईट इन्फंट्री त्या भयंकर युद्धात गारद झाली. पण मराठी सैनिकांनी जर्मन विरोध मोडून काढत अक्षरशः टँकमध्ये घुसून घुसून जर्मन टँक चालकांना संगिनीने ठार मारण्याचा शर्थीचा पराक्रम केला. जर्मनीच्या बलाढ्य चिलखती दलाचे या मराठा लाईट इन्फंट्री विरुद्धच्या युद्धात कंबरडे मोडले. त्यानंतर रोमेलची आफ्रिकेत सतत पिछेहाट होत गेली. जगप्रसिद्ध German field marshal Erwin Rommel याने त्यामुळे मराठा लाईट इन्फंट्रीबद्दल कौतुक आणि गौरव मिश्रित उद्गार काढले. तो म्हणाला, मला एक मराठा लाईट इन्फंट्री द्या आणि बघा मी सगळे जग जिंकून दाखवतो. महाराष्ट्राच्या पराक्रमी वारसाचा ठसा आधुनिक काळात उमटवणाऱ्या छत्रपती Shivaji maharaj की जय ही युद्ध घोषणा असलेल्या मराठा लाईट इन्फंट्रीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा Khade Bolवर आपले स्वागत करते. महाराष्ट्राने देशाच्या संरक्षणात नेहमी योगदान दिले आहे. मराठ्यांच्या शौर्य तसे अत्यंत प्राचीन आहे. 11व्या आणि 12व्या शतकात देवगिरीचे यादवांचा सुरुवातीचा काळ हा अत्यंत शांततेचा आणि समृद्धीचा काळ होता. या काळात साहजिकच मराठ्यांच्या तलवारी म्यान झाल्या. अलाउद्दीन खिलजीने देवगिरीवर आक्रमण करून यादवांचे साम्राज्य फंदफितुरीने जिंकून घेतले. संपूर्ण भारतवर्ष हा परकीय अंमलाखाली गेला. परिस्थिती अनुरूप तब्बल 2-3 शतकांपर्यंत मराठ्यांचे शौर्य परकीय सत्तेच्या उत्कर्षासाठी तलवारी गाजवत राहिले. मर्यादित भागाची सरदारकी आणि वतनदारी घ्यायची आणि सुलतानांचे मांडलिक म्हणून आपले शौर्य गाजवायचे. अशा प्रकारे मराठा पराक्रमावर एक प्रकारची मरगळ आली होती. 19 फेब्रुवारी 1930 रोजी शिवनेरीवर एक सूर्य जन्माला आला, छत्रपती Shivaji maharaj. महाराजांनी तेजोभंग झालेल्या शूरवीर मराठ्यांच्या मनात असा काही अंगार पेरला की पुढच्या 100 वर्षात अटक ते कटकपर्यंतचा भूभागावर मराठा साम्राज्य पसरले.
काळ पुढे सरकत राहिला. कालांतराने भारतावर इंग्रजांचे राज्य आले. इंग्रजांचे त्यावेळी जवळपास संपूर्ण जगावर राज्य होते. एवढे मोठे जग सांभाळायला त्यांना प्रचंड सैन्याची गरज पडायची. त्यांनी भारतातल्या स्थानिकांना आपल्या सैन्यात भरती करून घेतले. वेगवेगळ्या लढाऊ जमातींना सैन्यात प्राधान्य देण्यात आले. मराठ्यांची लढाऊ वृत्ती कमी संख्येने असल्यावरही प्रचंड वेगवान हालचाली करून शत्रू सैन्यावर चढाई करणे, गनिमी कावा ज्याला इंग्रज गुरिल्ला वॉर म्हणायचे, जंगली डोंगराळ भागात चिवटपणे लढणे हे सर्व इंग्रज जाणून होते. युद्धनीतीची ही सर्व वैशिष्ट्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी विकसित केलेली होती. हे सर्व लक्षात घेऊन इंग्रजांनी 1768 साली मराठा लाईट इन्फंट्रीची स्थापना केली. भारतात 250 वर्ष पूर्ण झालेल्या अगदी मोजक्या रेजिमेंट्स आहेत, त्यातली Maratha light infantry ही एक अत्यंत मानाची रेजिमेंट. ब्रिटिश काळात मुंबई प्रांतामध्ये बॉम्बे नेटिव्ह सिपॉयच्या रूपात मराठ्याची स्थापना झाली. त्यावेळी फर्स्ट मराठा म्हणजे जंगी पलटण आणि सेकंड मराठा म्हणजे त्या काळी पाचवी अशा दोन बटालियन होत्या. या दोन्ही रेजिमेंटनी पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात मोठा पराक्रम गाजवला. ब्रिटिशांनी युरोपात मिळवलेल्या विजयाचे खरे शिल्पकार हेच मराठे होते. दुसऱ्या महायुद्धात इटली व जर्मनीच्या सैन्याशी लढताना इटलीमधील सॅग्रो येथे ब्रिटिश सैन्य अडकले होते. त्यांना सोडवण्यासाठी फर्स्ट मराठाचे सैनिक विद्युत वेगाने तब्बल 40 किलोमीटरचे अंतर पायी कापत पोहोचले आणि आपल्या पराक्रमाच्या जोरावर त्यांनी ब्रिटिशांची सुटका केली. त्याच कामगिरीमुळे मराठा बटालियन ही लाईट विद्युत वेगाने काम करणारी बटालियन म्हणून ओळखली जाऊ लागली. त्याचवेळी सॅग्रो नदीच्या किनाऱ्यावर सॅपर्स पूल उभारत असताना जर्मन फौजांनी केलेला हल्ला मराठ्यांनीच परतवून लावला. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात दाखवलेल्या अतुलनीय शौर्यासाठी व्हिक्टोरिया क्रॉस हा सर्वोच्च शौर्य पुरस्कार मराठा रेजिमेंटचे नामदेव जाधव आणि यशवंत घाडगे मरणोत्तर या दोघांनाही मिळाला. घाडगे यांनी सिटा डे कॅस्टेलो येथे जर्मन मशीनगनधारी सैनिकांना कंठस्नान घातले, मात्र छातीवर लागलेल्या गोळीमुळे त्यांना हौतात्म्य पत्करावे लागले. तर शिपाई नामदेव जाधव यांनी एकट्याने सेनिओ नदीच्या तीरावर पराक्रम गाजवत जर्मनीची दोन ठाणी ताब्यात घेतली. दुसरे महायुद्ध संपल्यानंतर मराठा बटालियनने ब्रह्मदेशातही मोठा पराक्रम गाजवला. त्यांचा पराक्रम पाहून ब्रिटिशही थक्क झाले. ज्या मराठ्यांनी आपल्याला विजयश्री मिळवून दिली त्यांचा पराक्रम पाहता आणखी अधिक काळ आपल्याला भारतावर सत्ता गाजवणे शक्य नाही हे त्यांना कळून चुकले आणि त्यांनी भारत सोडण्याचा निर्णय घेतला. स्वातंत्र्य लढ्याशी मराठा बटालियनचा थेट संबंध नसला तरी त्यांचे युद्ध कौशल्य आपल्यावर भारी पडेल याची जाणीव ब्रिटिशांना होणे यात मराठा बटालियनचे मोठे योगदान आहे. उत्तर व दक्षिण कोरिया युद्धातही मराठा बटालियनचे मोठे योगदान होते. स्वातंत्र्यानंतर गोवा मुक्ती संग्रामावेळी आदेश मिळताच बेळगावमधील Maratha light infantry रेजिमेंटचे सैनिक बेळगाव वेंगुर्ला मार्गे गोव्यात पायी गेले आणि त्यांनी पोर्तुगीजांना पराभूत करत माघारी जाण्यास भाग पाडले.
तसाच पराक्रम त्यांनी दमण दीव येथेही गाजवला. 1962च्या युद्धात सिक्कीममध्ये मराठाची तुकडी आघाडीवर होती. 1965च्या युद्धात अमृतसर वाघा येथून आत प्रवेश करत पाकिस्तानी हद्दीतील बुर्ज नावाच्या ठाण्यावर कब्जा करणारी तुकडी मराठाचीच होती. पुण्यात ज्यांच्या नावाने साळुंके विहार हा परिसर ओळखला जातो त्या पांडुरंग साळुंके यांना याच लढाईसाठी महावीर चक्र मिळाले होते. हडपसरमधील लष्करी अधिकाऱ्यांच्या निवासस्थानांचा परिसर असलेला ठक्कर विहार हा परिसर त्यांच्या नावे ओळखला जातो. त्यांनी मिझोरम नागालँडमध्ये बंडखोरांशी लढताना गाजवलेल्या पराक्रमासाठी त्यांना अशोक चक्राने सन्मानित करण्यात आले होते. 1971च्या युद्धात तत्कालीन पूर्व पाकिस्तानात मराठा लाईटच्या सैनिकांनी आपल्या पराक्रमाने सर्वांना थक्क केले. मेजर नांबियार आणि लेफ्टनंट कर्नल ब्रार यांना ढाकाच्या लढाईसाठी वीरचक्राने सन्मानित करण्यात आले. पुण्यातील कर्नल संभाजी पाटील यांच्या 22 मराठाच्या तुकडीने असामान्य धैर्य दाखवत हिली प्रांत ताब्यात घेतला, ढाक्यावर कब्जा केला. या विजयाचे श्रेय या तुकडीलाच जाते. त्याचवेळी लाहोरकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गावरील नैनाकोट हे पाकिस्तानातील अत्यंत मोक्याचे ठिकाण मराठ्याच्याच तुकडीने आपल्या विलक्षण पराक्रमाच्या जोरावर ताब्यात घेतले. या लढाईसाठी पुण्यातील कर्नल सदानंद साळुंके यांना वीरचक्राने सन्मानित करण्यात आले. काश्मीर असो वा अरुणाचल, राजस्थान असो वा सियाचीन, अशी एकही सीमा नाही जिथे मराठाची तुकडी तैनात नाही. अगदी संयुक्त राष्ट्राच्या शांती सेनेतही मराठाची कामगिरी अत्यंत उजवी राहिली आहे. गरिबी, मागासलेपणा, भ्रष्टाचार याचा जवळून अनुभव घेतलेले आपले सैनिक अशा ठिकाणी अन्य परकीय सैन्याच्या तुलनेत उत्तम कामगिरी करतात याची दखल संयुक्त राष्ट्रानेही घेतली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि यासंबंधी अजून काही माहिती असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे Khade Bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.